नेर तालुक्यातील आजंती खाके येथील महिला मंडळ व युवकांनी नेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना भेटून आजंती गावातील गावठी दारू पूर्णतः बंद करावी यासाठी निवेदन देण्यात आले. निवेदन दिल्यानंतर पोलीस निरीक्षक असे म्हणाले की गावातील दारू बंद करणे हे गावातीलच लोकांचे कार्य आहे, असे उडवाउडवीचे उत्तर दिल्यामुळे या महिला मंडळाने सोमवारला यवतमाळ येथे जाऊन यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यासाठी रवाना झाले. या निवेदनात असे लिहिले आहे की आजंती येथील गावठी दारू विक्रेता हा चौका चौकात खुलेआम दारू विकत असल्याने गावाची शांतता व सुव्यवस्था लोप पावत आहे. दारूमुळे अनेकांच्या घराची राख रांगोळी झाली आहे. माझा मुलगा दारू पिल्यानंतर मला रोज मारते, अशी एका आईची आर्त हाक आहे. माझे दोन्ही मुलं दारू पित असल्यामुळे घरातील भांडणाला कंटाळून माझ्या दोन्ही सुना माहेरी गेल्या आहे. तरुण युवक नव्याने व्यसनाधीन होत आहे. उपवर मुलीचे लग्न जोडणे कठीण झाले आहे. या दारू विक्रेत्यांनी सर्वसामान्य जनतेचे जगणे कठीण केले आहे. त्यामुळे आजंती गावातील दारू पूर्णतः बंद करावे अशी येथील महिला व पुरुष वर्गांची मागणी आहे. याकडे संबंधितांनी त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा आजंती येथील महिला पुरुष नेर पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचे इशारा या निवेदनात दिला आहे. निवेदन देतेवेळी प्रदीप राठोड, उमेश अवघळ, दीपाली राठोड, तन्वी आडे, रुपाली चव्हाण, सुलोचना आडे, आरती पवार, आशा राठोड, धीरज आडे, गिरिजा आडे, सुनील राठोड, किशोर चव्हाण, चंदा जाधव, वर्षा राठोड, अरुण आडे, सविता चव्हाण, विशाल राठोड, भुलाबाई चव्हाण, कविता राठोड, मालू जाधव, सुनीता राठोड, विलास राठोड, माया पवार, शोभा पवार, वनिता पवार व अन्य महिला उपस्थित होत्या.
ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो. ग्रामपंचायतीनं ठराव दिला. पोलीस पा जवळ आलं तर त्यांनी म्हटलं की तुमचं काम आहे ते दारू बंद करण्याचं. आता आम्ही कलेक्टर जवळ जाणार आहे, एस पीकडं. आमची जोपर्यंत दारू बंद होत नाही तोपर्यंत आम्ही मागं सरकत नाही. आम्ही उपोषण करेल, हडताळ करेल.
मा घराचा धिंगाणा असा आहे, अ, दोन सुना घरी नाही, ते दोन्ही सुना त्याच्या आईबाबाच्या घरी आहे. दारूच्यामुळं मा लेकरं दारू पिते, लय धिंगाणा आहे. मा नातू न- जिकडं तिकडं काम करून करून पोट जगून राहिले. झाली पाहिजे पार्टीचा बिराड वगैरे ते दारू आहे, आमच्या जीवाला धोका आहे, ते दारू बंद झाली पाहिजे.
मले माय पोरग बाई त्रास देऊन राहिला, रातचं काढून देते. मले माणूस नाही, घरी कोणी नाही, एकलंच पोरगा आहे. रातचे दोन वाजता, एक वाजता, दीड वाजता मारठोक करून घराच्या बाहेर काढते. त्याचा आता मार्ग काय काढावा मला तुम्ही सांगा. ती कायमची बंदी पाहिजे.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.